अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कालच्या गुरुवारी मी काय काय केलं. मी केंद्रात गेले होते, त्याचा एक छोटासा शॉर्ट मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि त्या केंद्राची संपूर्ण माहिती देखील, त्याचा मोठा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. तुम्ही तो पाहिला नसेल तर तोसुद्धा नक्की पहा. तर मी आणि माझ्या आईने गुरुवारी आम्ही काय काय आणि कशा सेवा केल्या हेच मी सगळं सांगणार आहे. अर्थात गुरुवारी देव दर गुरुवारी स्वच्छ धुवून पुसून त्यांना अभिषेक आम्ही करून घेतो, आई करते, पण ते काही सकाळी मला शूट करता आलं नाही. पण इथे आईने स्वामींना अभिषेक केलेला आहे, त्याची छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते. So keep watching.
Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी.
सो तुम्ही पाहिलं आईने स्वामींना अभिषेक कसा केला. त्यानंतर देवपूजा झाली, आईने करून घेतली, मी केली आणि मुख्य दरवाजा देखील स्वच्छ पुसून वगैरे घेतला. आईने त्याला छान फुलांचं, झेंडूच्या फुलांचं तोरण लावलं आणि त्यानंतर उंबऱ्याला आईने हळदीचं लेपन देखील केलं. तर ह्या लेपनाकरता मी ह्या आधी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे, पुन्हा सांगते. तर तुम्ही हळद आणि पाण्याने देखील फक्त लेपन करू शकता किंवा तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर त्यामध्ये चंदन, गुलाब पाणी, गोमूत्र आणि गंगाजल अशाने सुद्धा तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. सो आईने ते असे बॅटर तयार करून घेतली पेस्ट आणि त्यानंतर ती सगळीकडे उंबऱ्यावर स्प्रेड केली. बरीच जणं ती स्पूनने चमच्याने देखील स्प्रेड करतात, पण आमचा सागवानी उंबरठा असल्यामुळे ते पाणी शोषून घेतं, त्यामुळे मग त्याला वेळ जातो. त्यामुळे आई असंच करून ते स्प्रेड करते आणि छान स्प्रेड होतं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याला रंग जो आहे तो हळदीचा खूप छान येतो. आई उंबऱ्याखाली देखील थोडंसं ते स्प्रेड करते, त्यामुळे जेव्हा आपण त्यावर रांगोळी काढतो तर ते छान रांगोळी दिसते त्यावर गेरूने सारवल्यासारखी. सो असं ते सगळं होतं पूजेचं. तर तुम्ही पाहिलं की आईने स्वामींना अभिषेक केला. स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या उच्चारानेच स्वामींच्या मूर्तींना अभिषेक करायचा असतो. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर आणि जर स्वामींचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही नेहमी रोज स्वच्छ पुसून घ्यावा किंवा दर गुरुवारी तरी तो स्वच्छ पुसावा. त्याला छान फुलांचा हार अर्पण करावं आणि यथाशक्ती पूजा करावी. आणि जर मूर्ती असेल तर त्याला दर गुरुवारी तरी निदान अभिषेक करून आपल्याकडे वस्त्र असतील तर, अदरवाईज ज्या स्वामींच्या माळा वगैरे अलंकार असेल ते ठेवून, पाणी खडीसाखर ठेवून त्यांची यथासांग यथाशक्ती पूजा करावी. तर त्यानंतर आईने आणि मी आमची नित्यसेवा करून घेतली आणि मग गुरुवार होता, स्वामी केंद्रात गेलो आई आणि मी. तर तीच स्वामींच्या केंद्रातील काही व्हिडिओ क्लिप मी तुमच्यासोबत इथे शेअर करते. सो तुम्ही ते सुद्धा नक्की बघा आणि हे केंद्र तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सो तुम्ही पाहिलं ओव्हरऑल असा होता माझ्या आईचा आणि माझा गुरुवार, जो अतिशय स्वामीमय होता आणि I hope तुम्हाला देखील तो आवडला असेल. सो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.